तर मित्रांनो, सध्या आपण बस स्टेशन या परिसरात आहोत. तर आजोबा बेवारस अवस्थेत दिसले असता त्यांच्यापाशी वॉकर आहे आणि पायाला अशी भली मोठी सूज आहे. तर सर्वप्रथम आजोबाला विचारू त्यांना काय झाले आणि त्यांचं घर वगैरे कुठं आहे, कारण माहिती घेऊ, कारण पायाला भले मोठी सूज आहे, माझ्या हिशोबाने पाय मोडला असावा. तर जे काय माहिती घेऊ आजोबांना, जे काय गरज आहे, जर पायाचा काय विषय असेल तर ऑपरेशन सुद्धा करावं लागेल, कारण भली मोठी सूज अशी पायाला आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम आजोबाची आपण माहिती घेऊया. आजोबा, नाव काय तुमचं?
भैरवनाथ लोचाप्पा प्रक्षाळे.
भैरवनाथ लोचाप्पा भैरवनाथ लोचाप्पा पक्षारे.
लोचाप्पा प्रक्षाळे. हा, फुलचिंचोली,
गाव कुठलं तुमचं? फुलचिंचोली म्हणजे Pandharpur च्या जवळच आहे.
Pandharpur तालुक्यातच आहे.
Pandharpur तालुक्यातच आहे. मग घर घर कुठं आहे ते तुमचं?
घर नाही पडले पाक, स्वतःच आहे, जागा नसते आहे, घर नाही,
घर स्वतःच आहे काय? घर नाही. घरी कोण आहे?
कोण नाही. आय हाय पंच्याऐंशी वर्षाची, तिला सुधरत नाही.
आई पंच्याऐंशी वर्षाची, त्यांना सुधरत नाही.
ती आय भाऊ सांभाळते तिला.
तुम्हाला भाव आहे का?
हाय पण हा सांभाळ, आईला सांभाळते.
भाव आईला सांभाळतंय का? तुमचं भाव तुमच्या आईला सांभाळतंय.
हा हा, मला सांभाळत नाही.
मग तुमचं लग्न झालंय का?
झाले, मी असाच आहे.
किती वर्ष झालं तुमच्या बायको तुमच्या जवळ नाही?
माझ्याजवळ पंचवीस तीस वर्ष झालं नाही.
मुलबाळ काय झालं का तुम्हाला?
झालं होतं.
मुलबाळ ते पोरं बी बघत नाही काय?
हा, तिच्याकडं पोरं बिरं बघत नाही ती हो.
पंचवीस वर्ष लेकर तुमच्या डाळीच नाही काय?
हा हा, येत बी नाही ती ना, बोलत बी नाही ती.
बरं, आता हे वाकर तुमच्याकडे दिसतंय, पायाला तुमच्या सूज दिसतीया.
हम्म हम्म होय,
काय झालंय पायाला तुमच्या?
गाडीनं उडवले.
कुठल्या गाडीनं?
कुठं माहित नाही, सोलापुरात झालं. ही गेलतो, असंच गेलतो जरा फिरत फिरत, गाडीनं उडवून गाडी पळून गेली.
सोलापूरला कशाला गेलता? बर, हा, बर.
माझा इथनं पाय खलास झालाय खाली.
पाय मोडलाय का ते?
हा, गेलतो की दवाखान्यात, तिथनं सोलापूरला पाठवलं.
मग दवाखान्यात गेलता का तुम्ही? काय म्हणले दवाखान्यावाले? बर
तिथं आधार कार्ड ओळखपत्र नसल्यामुळं सीलमध्ये दहा पंधरा दिवस होतो.
बर.
आणि सीलवाले म्हणाले बाहेर जावा बाहेर जावा.
आधार कार्ड दवाखान्यात गेलता पण आधार कार्ड नसल्यामुळे तुमचं ऑपरेशन केलं नाही.
गेलतो, केलं नाही. माणूस लागतोय संग.
बर, त्यांनी तुम्ही सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलला गेला, तुम्हाला पहिलं कारण दिलं आधार कार्ड तुमच्याकडं नाही आणि दुसरं कारण तुमच्या माणूस नाही.
हम्म. गेलतो. हां. माणूस नाही. हां.
मग त्यांना म्हणायचं बेवारस वार्डात टाकून माझं ऑपरेशन करा.
बरोबर आहे. ती बेवारस वार्डमध्ये टाकलं होतं, पण साहेब मला त्यांनी व्यवस्थित केलं नाही, हाकला लागले बाहेर, हाकालून दिलं.
बर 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 म्हणजे सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलला तुमची दात फिर्याद घेतली नाही, आधार कार्ड नसल्यामुळं तुम्हाला पाय मोडलेला असून ऑपरेशनची गरज असून तुम्हाला दवाखान्यात त्यांनी घेतलं नाही, म्हणजे माणुसकी मेली, शंभर टक्के माणुसकी मेली.
हां. घेतले नाही नसल्यामुळं. हां, घेतले नाही. हां, केलं नाही काय. हां. नाही. हां, मी हां.
आधार कार्डाला किंमत आहे, माणसाला किंमत नाही.
हां.
पण तुम्ही इथलाच रहिवासी आहे, नाव बी तुमचं सांगताय, तुम्ही गाव सांगताय, फक्त आधार कार्ड नाही म्हणून.
हां. होय. हां.
म्हणजे माणूस मेला तर चालेल पण आधार कार्ड पाहिजे, बरोबर आहे का?
<laughs> हां, असंच आहे.
अवघड आहे परिस्थिती. तर दादा आपलं Pandharpur आचा आश्रम आहे, म्हणजे इथं गादेगाव रोडला आपण आश्रमला जाऊ, मी तुमची माहिती शेअर करतो आणि ज्या ठिकाणी हॉस्पिटलला ऑपरेशन करायची गरज आहे त्या ठिकाणी ऑपरेशन आपण करण्याचा प्रयत्न करू.
हां. बर. बर. हां. बर. हां. बर, करायचं.
काळजी करू नका.
काय नाही, काय नाही.
सरकारी यंत्रणेने जरी तुम्हाला हॉस्पिटलवाल्याने जरी हाकलून दिलं असलं तर आपल्यासारखी जी आपले जी व्हिडिओ बघणारे देव माणसं आहे ती ते ऑपरेशनसाठी नक्कीच आपल्याला मदत करतील आणि नक्कीच तुमचं ऑपरेशन करू हा मी तुम्हाला शब्द देतो.
हां. बर.
सर्वप्रथम काय करू आपण आपल्या आश्रमला जाऊ, तुमची माहिती मी सगळी शेअर करतो आणि आपण लवकरात लवकर चांगल्या डॉक्टरला विचारू आणि त्याचं ऑपरेशन आपण करायचा प्रयत्न करू, बरं का?
हं. हं. हं.
काळजी फक्त नसावी.
तर लय भारी होईल.
काय म्हणताय?
बाहेर मरण्यापेक्षा तुमच्यासारख्याने मला नीट केलं तर मी आयुष्यभर उपकार विसरणार नाही.
हा ना, मरत नाही तुम्ही, काळजी करू नका, तुम्हाला नीट करतो मी.
बर.
तर काय सुद्धा होत नसतंय, फक्त काळजी घेऊ आपण. जे काय तुमच्या बरोबर चुकीचं घडलं, आधार कार्ड नाही म्हणून तुम्हाला हॉस्पिटलमधनं बाहेर काढलं, हे चुकीचा विषय आहे.
हां. हां. हां.
तर नक्कीच आपण याच्यावरती काहीतरी निर्णय घेऊ, चर्चा करू, चौकशी करू का तुम्हाला तसं केलंय.
बर. हां.
तर सर्वप्रथम आपला महत्वाचा विषय आहे की दादा तुमचं ऑपरेशन करणं.
होय.
पाय तुमचं भयानक सुजलेला आहे दादा.
हां.
मित्रांनो पाहू शकता पाय असं भयानक सुजलेला आहे, तर ऑपरेशनची गरज आहे यांना. तर हे बाबा म्हणतात बाहेर मारण्यापेक्षा तुमच्या आश्रममध्ये मरतो पण मला आधार द्या. आधार तर मित्रांनो नक्कीच देऊ, आपलं कामच आहे अनाथ लोकाला आधार देणं, बेवारस लोकाला आधार देणं. पण त्यांनी ज्या गोष्टीवरती माहिती दिली की पाय मोडल्यानंतर मी सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलला गेलतो, आधार कार्ड नाही म्हणून मला हॉस्पिटलमधनं बाहेर काढलं, तर ह्या ज्या काय त्यांनी आपल्याला माहिती दिल्या हे खरंच एक धक्कादायक माहिती आहे की आधार कार्डला किंमत आहे पण माणसाला किंमत नाही. ऑपरेशन होऊ शकत होतं तरी ऑपरेशन केलं नाही का यांच्या घरचे पैसे जाणार होते का या ऑपरेशन करण्यासाठी? तर असू दे, जे काय सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करणार करते ती त्यांच्यासाठी तर सगळं चांगलं आहे, पण जे गरजू लोकांना गरज आहे त्याचं ऑपरेशन इथं होत नाही. तर असू दे, काय असेल ते असं नंतरचा भाग. आपण यांना सर्वप्रथम आपल्या आश्रमला घेऊन जाऊ, त्यांची माहिती शेअर करू. अगोदर घरचा पत्ता लागतोय का बघू. घरचा पत्ता लागत असेल, कोण सांभाळणं जोगं असेल किंवा कोण घेण्याला येण्यासारखं असेल तर घरी पाठवू. तर नसेल कोण घरी घेऊन घेण्यासारखं तर पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि कायमस्वरूपी आपल्या आश्रममध्ये आधार देऊ. आणि जे काय त्यांचं हॉस्पिटलची सोय सुविधा आहे ते आपल्या आश्रमच्या वतीने किंवा आपल्या संस्थेच्या वतीनं नक्कीच आपण त्यांना मदत करू. तर ऑपरेशनला किती खर्च लागणार आहे, काय होणार आहे, सगळं माहिती मी घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मी काय थोडीफार त्या ऑपरेशनसाठी हॉस्पिटलसोबत चौकशी करणार आहे. तर कंटिन्यू एवढं बघा आणि कंटिन्यू आपल्या चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. कारण इथनं पुढच्या अपडेट ह्या बाबाची आपण या यूट्यूब चॅनलला टाकणार आहे. Being human Pandharpur आपल्या चॅनलचं नाव आहे मित्रांनो. तर गरजूंना मदत हाच आपला संस्थेचा किंवा आपल्या बिंग ह्युमनचा मेन उद्देश आहे. तर माणूस म्हणून एक हात मदतीचा आपण देतोय. तर चला मित्रांनो, आता सर्वप्रथम यांना आपल्या आश्रमला घेऊन जाऊ. तर मित्रांनो, बाबा यायला लागले ती आश्रमला जातोय आपण सध्या. पुढची काय प्रोसेस आहे काय नाही ते सगळंच मी बघणार आहे. आणि सर्वप्रथम यांना आधार देण्याची गरज आहे ते आपण करतोय. हॉस्पिटलचं जे भाग आहे ते नंतर नंतर बघू, पण अगोदर आश्रमला जाणं खूप गरजेचं आहे. बसला का? पडत नाही ना? निवांत बसा. पडायला लागलं तर सांगा मला, धरून बसा. तर मित्रांनो चला आश्रमला जाऊया आणि त्यांची माहिती मी शेअर लवकरच करतोय. आणि त्यांना जे काय हॉस्पिटलसाठी मदत लागणार आहे ते सुद्धा आपण लवकरच बघू, किती मदत लागणार आहे, काय विषय, ऑपरेशन सरकारीमध्ये होतंय का प्रायव्हेटमध्ये होतंय, त्या सगळ्या बाबींची माहिती घेऊन आपण यांचं ऑपरेशन नक्कीच करू मित्रांनो. तर मित्रांनो आश्रमला आपण आलोय. बाबा उतरायला गाडीवरनं,
हे जरा काका जरा.
सोडा मी धरतो, उतरा सावकाश, उतरा सावकाश, हळू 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 ते हळूहळू जा. ते वॉकर चालू करून द्या त्यांना,
एक चप्पल काय झाली?
एक नाही.
घालता येत नाही त्यांना चप्पल, पाय मोडलेला आहे त्यांचा.
तर मित्रांनो, आपल्या आश्रममध्ये दोन वॉकरवाले बाबा झाले आहे का. हे अगोदरचे आपले अब्दुल भाई आणि दुसरे, तर यांच्याकडे अशी पिशवी वगैरे आहे. तर दोन वॉकरवाले बाबा झाले. तर बरेच जण अपंग आश्रम अपंग आश्रम म्हणून हे करतात, पण खरे अपंगाची गरज किंवा खरा अपंग आपला अनाथ आश्रम आहे. पण आपण आपला जे मेन उद्देश आहे तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवतोय. रोडवरील निराधार, बेघर, बेवारस, अपंग, अनाथ याला या लोकांसाठी महाराष्ट्रातलं पहिलं अनाथ आश्रम आपण का म्हणतोय, कारण रोडवरचा अपंग असेल, अनाथ असेल तो आपल्या आश्रममध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तर ह्या बाबाची आपण सविस्तर आता माहिती घेतोय. सर्वप्रथम बघू काय विषय होतोय, त्यांना पाणी वगैरे देऊ, चहा वगैरे करू आणि त्यांची बाकी सगळी माहिती मी घेऊन तुम्हाला शेअर करतो. मित्रांनो, सगळ्या गोष्टी त्यांचं चहा चहा वगैरे झालेला आहे. तर आता आपण काय करू, सर्वप्रथम त्यांची डीपमध्ये माहिती घेऊ. आपल्याला बोलता आलं नाही त्या ठिकाणी किंवा आता आश्रममध्ये आलोय तर सविस्तर आपण त्यांची नक्कीच माहिती घेऊ. चला बाबा, गावाकडे तुम्हाला बघण्यासारखं कोण नाही का?
हं. कोण नाही,
कोणच नाही.
कोणच नाही.
आता तुमची आपल्याला तुम्ही स्टेशन परिसरात बेवारस अवस्थेत सापडला तरी आपण काय करू, तुमचे जे गाववाले आहेत त्यांना एक निरोप देऊ.
होय. हा. होय.
तर तुमचं पुन्हा एकदा पूर्ण नाव सांगा.
भैरवनाथ लोचापा प्रक्षाळे, फुलचिंचोली, तालुका Pandharpur.
गाव तुमचं? फुलचिंचोली, तालुका Pandharpur. आता तुम्हा तुम्ही होता बेवारस अवस्थेत.
हा. हो.
दुसरी गोष्ट, तुम्हाला पायाला पाय मोडलाय, पायाचं ऑपरेशन तुमचं करावं लागतंय.
हं. करावं लागतं. होय.
ह्या दोन गोष्टी आहेत. तर तुमच्या अंगावरचे कपडे पण बरेच घाण आहे. तुम्ही आंघोळ किती दिवस झाले केलं नाही?
होय. पण दोन चार दिवस झाला नाही.
दोन चार दिवस आंघोळ केली नाही.
हां, असंच झोपतो कुठे बी.
कुठे बी जाताय का?
हां, गरज नाही तर जाता कुठं.
घरी जात नाही, गरज नाही. बरं, मग आता तुमचं ऑपरेशन करू आपण.
होय.
अगोदर बघू तुमचे भाऊ बंध नातेवाईक गावाले काय म्हणतात.
नाही, येत नाही ती.
आपण आपलं काम करू.
बर.
आपण आपलं आपल्याला कसं आपण एक सिस्टीम असते आपली.
बर बर.
अगोदर घरचा पत्ता घेणे, घरचा पत्ता नाही लागला तर पोलीस व्हेरिफिकेशन करून तुम्हाला कायमस्वरूपी आधार आपल्या आश्रममध्ये दाखवणे, आणि आपल्या आश्रममध्ये आधार दाखवल्यानंतर तुमचे जे काय लागणाऱ्या बाबी, हॉस्पिटल, दवाखाना, कपडे, खर्च सगळं आपण करणार आहे.
बर. बर. हं. करायची.
तर काय काळजी करू नका.
काय नाही.
हा, निवांत राहा. काय तुमचं म्हणणं आहे याच्यावर?
काय नाही, निवांत.
नाही ना काय अडचण?
काय नाही.
तर मित्रांनो, आपल्या ज्या आश्रमच्या नियमानुसार आपल्याला जावं लागतं. सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागणार, त्या घरच्यांचा शोध लागतंय का बघू. त्या गावात आपले बरेच मित्र आहेत, त्यांनी नाव काय सांगितलं?
भैरवनाथ प्रक्षाळे.
भैरवनाथ प्रक्षाळे हे त्यांनी नाव सांगितले. फुलचिंचोली त्यांनी गाव सांगितले. तर जवळच आहे, मी व्हिडिओ पण शेअर करतोय, माहिती पण देतोय आणि माहिती पण घेतोय. तर त्यांचं गाव आहे चिंचोली, फुलचिंचोली.
हा.
तर त्यांचा पाय मोडलेला आहे, ते आपल्याला बेवारस अवस्थेत सापडलेत, निराधार आहेत असं त्यांनी सांगितले. आश्रमला येतो का म्हणले, त्यांनी आलेत. पण पहिली गोष्ट, जर व्हिडिओ शेअर केला, व्हिडिओच्या माध्यमातून जर घरचा पत्ता लागला, नातेवाईक आले, त्यांचं घरचं कोणी, त्यांचं भाऊबंद कोण जर आलं, त्यांचं जबाबदारी घेतो म्हणलं, त्यांचं ऑपरेशन वगैरे करतो म्हणलं, तर त्यांना आपण त्यांच्या घरी नक्कीच पाठवू. जर कोणीच आलं नाही त्यांना घेण्यासाठी किंवा त्यांना आधार त्यांचा हक्काचा मिळत नसेल तर त्यांचा हक्काचा आधार आपल्या Being human अनाथ आश्रममध्ये आपण देऊ. त्यांना जे काय लागणाऱ्या बाबी आहेत, हॉस्पिटलचं असेल, ऑपरेशन असेल, सगळ्या गोष्टी आपण नक्कीच करू. तर जे काय आज तुम्हाला माहिती देतोय, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्यांच्या घरापर्यंत पाठवण्याचा व्हिडिओ तुम्ही प्रयत्न करा. मी माझा शंभर टक्के देतोय, तुम्ही बी द्या, कारण या बाबाचं ऑपरेशन करणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या घरच्यांनी नाही केलं तर आपल्याला तर करावं लागेल. आणि आपल्याला कधी करावं लागेल, ज्या वेळेस त्यांचा आधार देणारं, त्यांचं सांभाळणारं कोण उपस्थित नसेल त्यावेळेस आपल्याला या सगळ्या गोष्टी नक्कीच करावं लागतील. आपण ते नक्कीच करू, कारण ते आपलं कामच आहे. तर पुन्हा एकदा त्यांच्या पायाची अवस्था मी तुम्हाला दाखवतो. जर गरज पडली तर पायाच्या ऑपरेशनसाठी मदतसुद्धा आपल्याला लागेल. मित्रांनो, हॉस्पिटलमध्ये जाऊ, खर्च किती लागतंय बघू, पण ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या घरचे घर घराची ओळख न पटली किंवा घरी कोण सांभाळण्यासारखं नसलं, शंभर टक्के ते बेवारस आणि अनाथ असले तर नक्कीच आपण त्यांच्या सगळ्या गोष्टी करायला तयार आहोत. तर एकदा त्यांच्या पायाची अवस्था मी तुम्हाला दाखवतो.
बाबा कपडे काढा.
तर मित्रांनो, ही त्यांच्या पायाची अवस्था, तर ही त्यांची पायाची अवस्था आहे. तर काय करू, ते सध्या खूप घाण आहेत. सर्वप्रथम त्यांना आंघोळ घालू आपण आणि नंतर बाकीचा विषय. कपडे वगैरे त्यांचे भरपूर घाण आहेत, त्यांनी चार पाच दिवस झाला आंघोळ केली नाही. स्वच्छ करू, आंघोळ वगैरे घालू आणि अजून थोडीफार त्यांची काय माहिती घेता येईल ती नक्कीच घेऊ. थांबा थांबा, घालते आंघोळ तुम्हाला. साबण आणलाय. मित्रांनो, आपला आश्रम नवीन आहे, टॉयलेटची सोय आहे आणि आंघोळ करायला आपण अशा प्रकारे इथं सोय करतोय. कारण आश्रम नवीन असल्यामुळं बाकी सगळ्या गोष्टी जेवढं शक्य आहे तेवढं करण्याचा प्रयत्न करतोय. काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. तर अशा प्रकारे यांना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न, आंघोळ वगैरे घालू, कारण भरपूर अशी घाण डोक्यात बिक्यात बघू शकता तुम्ही.
चार दिवस आंघोळ नाही म्हणते तर मला चार दिवस नाही ते मला कमीत कमी चार आठवडे वाटा लागले. आहे का नाही?
<laughs> हा
आहे का नाही? चार दिवस म्हणला पण जास्त झालं आहे का नाही?
हा, नाही, नदीला जायला येत नव्हतं ना.
नाही जा नदीला जाऊन काय, नदीत पाय चालता येत नाही, नदीत पाय घसरला असतं म्हणजे काय झालं असतं.
हा, काय करायचं, पाणी भरपूर आहे.
पाणी भरपूर आहे नदीला. नदीला रोज बातमी येते ते कोणतर बुडून मेलेलं, काय करायचं आहे?
मेले येते ते.
आंघोळीला जायचं न डायरेक्ट देवाकडेच जायचं, असं काय करायचं आपल्याला? नदीला पाणी लय आहे, खड्डे खुड्डे आहेत नदीत आपल्या इथं.
हाय हाय हाय, वाळूचे खड्डे.
काही कार्यक्रम असला ना तुमचा जेवायला लागायचं त्यांना, तेवढं त्यांना अन्नदानाचं पण.
ॲडजस्ट करू की नाही ना, करूया अनुदान बरोबर असं ॲडजस्ट
हे
हा, मग तेवढं करा बरं.
होईल. आपल्यापासून ते होईल काय काय.
हा, मग तेवढं का फक्त अगोदर आम्हाला सांगायचं आता धरले की.
हो, असू दे की काय असं ही पुण्य म्हणायचं.
हा, मग दोन अपंग आहे, दोन
आपण
त्यांना सगळे कपडे लते सगळं, दोन टाइम जेवण, चहा पाणी.
सगळं कुठे गेलं? होय, ते परवा आणलं होतं की ते परवा मी आलो त्या दिवशी एक नवीन आणलं होतं याला घेतलेलं संक्रांती.
हो हो हा हा आहे.
ती कुठे गेली?
जोपर्यंत त्याचा घरचा पत्ता लागत नाही तोपर्यंत सांभाळ करायचं.
ते चांगली गोष्ट आहे ना.
हा, तुमच्यासारख्याचं बी थोडं आम्हाला सहकार्य पाहिजे, आम्हाला एवढंच.
हो, देऊ आपण सहकार्य चिकार आहेत लोक, अन्नदान करण्यात लई लोक
हो, असं तेवढं फक्त करायचं अन्नदान.
बसा.
मंदिराजवळ.
हा, मंदिरात जातो. ती सोनाक्षीच आपला कुलस्वामी म्हणून त्याचं भजन आणि काय पंक्तीला माणूस जवळजवळ पाचशे सहाशे माणूस आणि आरतीला तर पाच पन्नासच आमची माणूस.
बापरे.
आमची जेवढी ठराविक आरती तेवढीच, आणि आरती झाली म्हणलं चार पाचशे माणूस ते काय याला अर्थ आहे?
हा, पूर्ण गाव. हा, आज सर्व आहे.
ते म्हणजे पत्ता लागत नाही आई वडील बाप पोरं.
काढू घ्या आता, सगळंच काढायचं पत्ता. थांबा थांबा, कपडे देतो तुम्हाला दुसरे, ते कपडे घालू नका.
तो पाय जास्त होतो ना.
परत काय करू तुम्हाला बरमुडा आणू, बरमुडा आणि ते पायाचा बेल्ट बी आणतो तोपर्यंत.
हा नाही,
हा आणू की कपडे, कपडे आणायचे.
हाय बरं म्हण, हाय माझ्याकडे. अंगाचा वास सुटायला, किती दिवस झाला आंघोळ केली नाही.
मग आता बाय कसा फ्रेश होशाल तुम्ही.
लय दिवस झाले. हा.
एक टाइम घे बराबर.
चाल.
ते बरोबर.
त्याचं चेक करून टाकू मामा, राहू दे तोपर्यंत.
बसा इथं.
त्यांना जेवण आणतो.
हा, जेवण जेवण वाचून गेला.
चहा ना.
हा
आणतो आणतो आणतो, बस सगळं आणू बस.
हे आता दुपारी काय करायला लागेल मला एकदा तुम्ही सगळं करायला लागेल.
बाबा कसं वाटतंय आता?
हम्म. आता बरं फ्रेश वाट फ्रेश वाटायला लागलं.
काय म्हणताय? फ्रेश वाटायला लागले.
हम्म.
आणि एवढे दिवस कसं वाटत होतं?
हे बेकार का उपयोग नाही.
किती दिवस आंघोळ केली नव्हती खरं सांगायचं?
हा, पंधरा दिवस नाही.
पंधरा दिवस आंघोळ केली नव्हती.
नो.
दात आहेत का दात?
दात नाही.
एक बी दात नाही, दोन तीन दात आहे ती.
आहे तर दोन तीन आहेत. हम्म.
पंधरा दिवस आंघोळ केली होती. मला एवढं सांगा, पोट भरून जेवण किती दिवस केलं नाही तुम्ही?
नाहीच, जेवणच नाही.
पोट भरून जेवणच केलं नाही.
हा, कोणी अर्धी भाकर दिली तेवढंच खायचं बसायचं.
घ्या पाणी प्या.
खाल्ले खाल्ले खाल्ले.
तर शेवटचं पोट भरून जेवण कधी केलं होतं?
कधीच नाही, दोन चार दिवस झालं काहीच नाही.
होय, बरं असू दे, काय काळजी करू नका, तुम्ही योग्य ठिकाणी आलाय आणि पांडुरंगाने आपली भेट घडवून दिली आहे.
हम्म. नाही. बर. बर.
नक्कीच तुमचं काय तर आपण चांगलं करू. तर मित्रांनो पुन्हा एकदा नाव रिपीट करतोय, नाव सांगा.
हम्म. भैरवनाथ लोचप्पा प्रक्षाळे,
भैरवनाथ प्रक्षाळे, गाव फुलचिंचोली, तालुका Pandharpur च आहे.
तालुका Pandharpur.
आपण आपल्या पद्धतीने माहिती घेतोय.
हम्म.
त्यांच्या संबंधित ओळखणारं भाऊ भावकी पाहुणं रावळं पोरगं ब-, बायको कोण नातेवाईक असतील तर नक्की आमचे संपर्क करा. संपर्क केल्यानंतर यांची जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे का नाही घ्यायची ते आम्हाला सांगा. जबाबदारी घ्यायची असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल घ्यायची तरी चांगली गोष्ट आहे. आम्ही आमच्या पद्धतीने त्यांचा सांभाळ करू, त्यांचं ऑपरेशन करू, पण आधार देणं हे आमचं काम आहे, ते आम्ही करतोय. जर नातेवाईक असेल तर नक्कीच जबाबदारी घ्या, कारण रक्ताची माणसं रक्ताची नाती विकत मिळत नसतात. ते देवानं आपल्याला एक भेट म्हणून दिलेली असती, तर ती नाती जपायला शिका. आणि अशी गरजू नाती असेल तर सोन्यासारखं पिवळत आहे. तर बाबा आम्ही आमचं काम केलेलं आहे, आता तुमचं जे काय आपण नक्कीच करू.
बर.
तर तुमचं जे आता आम्ही जी तुमची सेवा केली, तुम्हाला एक मदत दिली, एक हक्काचा आधार दिला, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हम्म. होय. काय नाही, आनंद म्हणतो.
आनंद आहे.
हा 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 चालेल.
हा आशीर्वाद राहू द्या. नक्कीच आपण लवकरात लवकर तुमचं ऑपरेशनसाठी काय तर करून लवकर तुमचा पाय नीट होईल ही देवाचरणी प्रार्थना करू.
हा. हम्म. हम्म. प्रार्थना करू.
मित्रांनो यांच्यासाठी प्रार्थना करा, यांचं ऑपरेशन आपल्याला करायचं आहे. घरचा शोध नाही लागला तर ऑपरेशन आपल्यालाच करावं लागेल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपले अनाथ आश्रम फक्त आणि फक्त यूट्यूबच्या जीवावर सुरू आहे. तर नक्कीच मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि जे काही ह्या बाबांची माहिती आहे मी पाठवण्यासाठी तुम्हाला विनंती करतोय, या बाबांची माहिती जास्तीत जास्त शेअर करा. तर चला व्हिडिओमध्ये आल्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.